नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर विषय असा आहे की म्हणलं चला थोडं बोलावं तुमच्याशी. प्रियंका रडत होती. तर का रडत होती, काय तिच्या मनात दुःख दाटून आलं काय की एकाएकी. परवा दिवशी म्हणजे 2-3 दिवस झालं मी बाहेर आहे, गावी गावी आलो आहे, <clears throat> घरी नाही, जातोय लगेच वापस येतोय. 3 दिवस झाला आज बाहेर आहे. काल मतदानाला आलतो, ते अगोदर पण काम होतं, त्याच्या आधी पण काम होतं. आणि प्रियंका एकटीच घरी. तर तिचा व्हिडिओ ती बघितला मी की तिला तिची आठवण येते, आईची आठवण. असं अचानक काय झालं की आता मी काय करू शकतो तुम्ही सांगा मला. हा, मी बायकोला माझ्या जगातलं सर्व सुख देऊ शकतोय. तिला गार्डनला फिरायला नेईन, तिला काय म्हणा शॉपिंग करण, पैसे पाणी देईन, समध्या गोष्टी देऊ शकतोय. मात्र आई आणि बाप देऊ शकत नाही ना बाबा. आई बापाची माया देऊ शकतोय, आई म्हणून बाबा <clears throat> समजून घेऊ शकतो भावना तिच्या, सुखदुःखात सामील होईन. बाप म्हणून कुठं चुकले तर समजून सांगेन. पण जे ओरिजिनल आईबापाचं फिलिंग असतंय ते नाही ना देऊ शकत. मला पण वाईट वाटलं, म्हणून मी एक निर्णय घेतला आहे. ते म्हणलं तुम्हाला सांगावं की प्रियंकाच्या आईला प्रियंकाला भेटायचं आहे. मग कसं भेटायचं? आता तिची आई स्टेटस ठेवते, व्हिडिओ बघते, पण एवढे <coughs> राधू आजारी होते आपले दुर्गा, पण कधी आली नाही भेटायला. तिला वाटत नाही का की बाबा माझी नात असन भेटायला जावं. त्याच्या आईला सकाळ असं वाटतं कधी कधी आईबाप माती आड गेल्यानंतर त्यांचं अस्तित्व संपतं. <coughs> पण आमचं प्रियंकाचा आईबाप जिवंत असून पण नसल्यासारखं आहे तिला, आणि मला पण सासू सासरं नसल्यासारखं येतं. काय त्याचा उपयोग आहे तुम्हाला सांगतो. बघा ना आता कुठली दिवाळी आली, सणसुद्धा आला, प्रत्येक जावायला वाटतंय ना हौसने बाबा चला सासरवाडीला जावं, सासूने सासऱ्याने पाहुणचार करावं. हां, चार शब्द म्हणजे तिच्या लेकीला पण जरा तिच्या रानात फिरलं, आईबापापाशी गेलं तरी आईबापा खुशीत वेगळाच उभा असते, आनंद असतोय. तिची तिला वेगळं वाटतं की बाबा मोकळं. जरी मी सोन्या सुख दिलं तरी आईबापा तिथं चटणी भाकर असते, पण लेक खुश असते. एवढ्या मानसिक त्रासामध्ये माझी बायको आहे, तुम्हाला माहीत नसेल कदाचित.
विनाकारण मानसिक त्रास करून घेते स्वतःला. मग त्यामुळंच ती खराब आहे. जेवण जात नाही, हातपायाचा गळाटा होतो, टेन्शन घेते सारखं. ह्याला कारणीभूत फक्त प्रियंकाचा आईबाप आहेत. ह्यांनीच मानसिक त्रास दिला आहे माझ्या बायकोला. ह्याला जबाबदार कोण नाही. सारखं विचार कर. आता माझ्या बेनं बेनं ती कधी कधी आईचं नाव घेत नाही. मी म्हणलं जाऊ दे, तुझ्या आईचं नावच काढू नको. आता ते काय आहे का काय म्हणलं बेताड त्याला का असल्या. आज 1.5 वर्ष झालं तिची आई घर सोडून गेलेली. तिला कळत नाही का सोन्यासारखं एक लेकरू आहे घरी, त्या शिक्षण चालू आहे. बरं त्याचा पुढं होऊन परिणाम काय होईल? आज एखाद्या घराला थोडा डाग लागला तरी आई गेलं समजा अख्खं घरदाराला बोट ठेवतात जगदुनिया. हा जावई आहेत आपलं. तुम्हाला तरुणपणात नाही जमलं कुटानं करायला, असलं रुसून जायला हे ते म्हातारपणी आता जमतंय वय. बरं जाऊन जाऊन कितीक दिवस जाणार? हां, माणूस किती महाराष्ट्र फिरला, मेलं तरी शेवटी इशीतनं जायला लागतं गावच्या, तसं गावाच यायला लागतं ना. पण त्यामध्ये माझं हाल आहेत ना, माझं कशाने हाल, बायकोच हाल म्हणजे माझं हाल. माझ्या बायकोला मस्त काजू बदाम घातलं आणि किती शॉपिंगला पैसे दिले, किती खर्च पाणी केला आणि किती जवळ घेतलं तरी तिला शेवटी आईची माया आल्यावर तिला हुंदका येणार, रडणारच ना. मग ती परवा दिवशी तिचा व्हिडिओ मी बघितला. ती म्हण मी फोन केला तिचा व्हिडिओ बघून, म्हणलं व्हिडिओ काय तसा टाकलाय? नाही म्हणले असंच आईची आठवण आली. कदाचित मला वाटलं की मीच तिच्याजवळ नाही, मी असलो ना तिच्याजवळ तिला कधी तिच्या आईबापाची आठवण येत नाही. पण कदाचित मी 2-3 दिवस झाले इकडे, त्यामुळंच तिला तिच्या आईची आठवण आली असं. एकांकित बसलं ना मित्रांनो घरामध्ये तर 10 विचार मनामध्ये येतात, काय पण मार्ग सुटतात, 10 ह्या बुद्धीला 10 फांद्या फुटतात. म्हणून सारखं ही बुद्धी जर बिझी असली ना कुठंतरी काम धंद्यात ह्याच्यात, नवरा जवळ असला, लेकरं काय सुचत नाही. पण एकांकित बसलं की काय पण कुठं नाही, मग कधी चांगलं होतं तर कधी वाईट घडतं, अंगलट येतं, अशा गोष्टी असतात. म्हणून तिला म्हणलं की बाबा नको टेन्शन घेऊ, एक 2-3 दिवसात तिच्या आईला मी बोलून घेणार आहे. आता हाय नंबर माझ्याकडं, पण आपण तर कधी वेळ आली नाही कॉल करायचे. आता माझ्या साडू भावने तिचा विषय सोडून दिला आहे. साडू भावने तर काय काही बोलतात, शिव्या झाडतात, <clears throat> काय पण बोलतात, म्हणतात ती काय बाय आहे का असं तसं. माझ्या दारातसुद्धा यायचं नाही, उभासुद्धा राहायचं नाही. तिच्या पोरीने आणि तिकडल्या त्यांनी विषय सोडून दिलेला आहे, तिचा पोराने सुद्धा दिलेला आहे. हाही असं जीवन भारी. पण आता ही प्रियंका पहिल्यापासून आईच्या पदराखाली आलेली, लहानाची मोठी झालेली, तिला अधूनमधून वाईट वाटतं. <clears throat> मग तिला ती एवढा अनुभव नाही. प्रियंका किती केलं तुम्ही माणसानं, 3 लेकरं आहे, पण अजून पण बालिश हुडबुद्धी तिची. जास्त करून लहानपणापासून ती कधी कुठल्या मामाच्या दारात नाही, कुठल्या मैत्रिणीच्या घरी नाही, कधी सहलीला नाही ना कधी कुठं तसलं फालतूकपणा कधीच नाही. 8वीपर्यंत आईच्या पदराखाली फक्त घर आणि शाळा एवढंच माहीत होतं. डायरेक्ट तिथनं 8वी झाले 9वीतनं मी लगीन केलेले.
परत तिला अजून काम माहीत नाही ना, कसलं कोणाचं बांध माहीत नाही, घराच्या बाहेरच निघलेली नाही ती, म्हणून एवढा अनुभव नाही, माणसातली नाही ती, म्हणून ती घाबरते माणसं बिनसं बघितल्यावर जास्त. आता झाली थोडी धाडशी, बोलते वगैरे करते चांगले, तिच्या ती दुनियेत खुश आहे. पण हे बघा ना, आईबापाने तिचं सुख हिरवून घेतलं, लेकीला सुखाच्या घरी देऊन पण. बरं, तिची आई पण मला म्हणली होती की लगीन झाल्यानंतर माझी पोरगी कमी 6 महिने तरी दुसऱ्या बांधायला लावू नका, एवढंच फक्त माझ्याकडे मागणं, आट घातली होती. मग कशाला तिला बांधायला आणि फिंदायला? हां, आज 10 वर्ष झाले, तिला किराणा दुकान माहीत नाही, आणि बांध कसला माहीत व्हायचा? मग अशा त्या गोष्टी त्या. <clears throat> तर आज जाणार आहे मी बारामतीला. तर आज आलतो, तुम्हाला सांगतो मी इकडं, तुम्हाला माहीत आहे फ्रेंड तात्या आपला कॅमेरावाले DOP, आणि गावचं मतदान पण होतं म्हणून इकडं आलतो. तर इकडं तात्या गेलाय आता जेऊरला, तर मी पण निघालो. आता तात्या कायमचाच तिकडं येणार आहे 2-3 महिन्यासाठी माझ्याकडं. हे तात्याचे आहे बघा. इकडं. काय करताय?
पाणी लावते नारळाला. जोडलंय आता बंद करायचं, तिकडे घेते घरी. नदीचं पाणी.
जोडलंय का?
हम्म.
हे नारळ आहे, हो का, इकडं नारळ झाड आहे. हे नारळ पाणी दिलं. इकडं आंब्याचे झाड आहेत. हो का, इकडं आंबा दाखवतो, हो का, हे असं आंबा आहेत. हो, केवढा आंबा आहे बघितलं, कैरी कलबी असे खाली आंबा आहेत. हे ऊस आहे, हे येऊन बसलो, तर घर आहे त्याचं. तर म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीशी बोलावं, तर थोड्या गप्पा मारा, अशी गोष्ट आहे. आता मी इकडं होतो तरी काल प्रियंकाला मी एका किराणा दुकानात लावलं, त्याकडे पैसे संपले होते, त्या स्कॅनरवर 1000 रुपये पाठवले, म्हणलं घे काढून. पोरांना सारखं लागतंय बाबा आईस्क्रीम खायला, कुठं काय चिंगू मगू, ग बसत नाही, लय त्रास देते ते.
जोडायचं घरी पाणी.
हा, हे आता कुठं चालवलं पाणी? घरी का? करा बंद.
नदीचं पाणी नाही. करायचं पण नारळाला.
भारी वाटतं बघा नारळ झाडाखाली गार गार. तर अशी समस्या आहे, म्हणलं चला तुम्हाला सांगावं. आज जाता जाता ताईकडं पण जाणार आहे मी. दाजे पण 2 दिवस झालं कॉल करतात, मी माझ्याच कामात टेन्शनमध्ये. आज जाणार आहे दाजेपाशी, थोडं थांबणार, तिथनं बारामतीला जाणार. आणि लक्षात ठेवा की मी काय म्हणलं आहे, तिची आईला मी ह्या 2-3 दिवसात आणणार म्हणजे आणणार. बघ कसं आणतोय आणि कशा पद्धतीने बोलून घेतोय, आल्यावर काय बोलणार आहे काय बोलतो माझ्या पद्धतीने आता. म्हणजे आईला एवढं सुखी आम्ही जीवन जगून पण, सोन्या घास कण्यावणी करून पण शेवटी त्या डोळ्यात पाणी.
म्हणजे मी सुख देतोय पण तिची आई म्हणजे ही त्रास देते, असं झालंय. आम्हाला काय चवच आली या सासरवाड्याची. सासरवाडी असल्यावरच नसल्यावरच. नशीब सोन्यासारखा मेहुणा तरी आहे, बिचारा गरीब आहे. <clears throat> मेहुणे मेहुणे साडू भाऊ हे बरी ते तुम्हाला सांगतो काय काय करावं आता, काय करावं. हे असलं म्हणलं बघा, त्या पांडूला पूजाला आईबाप असून पण ती सासरवाडी नसल्यासारखे मला पण तीच आहे. त्याचं माझं एकच हाल आहे, कुत्रं खाय नाही असलं. जाऊ द्या, आम्ही काय कुठं कोणाच्या ह्याच्यावर नाही बसलो, आम्ही आमच्या जीवनात घरी खुश आहे. पण विषय काय, बायकांना त्रास होतो, ह्याचा त्रास आम्हाला होतोय, म्हणून हे बोलायची वेळ येते. तर घेतो तिच्या आईला बोलून <clears throat> नक्की अजून किती दिवस राहायचं आहे काय, त्याचं घेणं देणं पण नाही मला. कमी कमी तुझी लेक रडते, तिला तरी भेटून जा बाबा. बरं चला बाय, बराच मोठा व्हिडिओ होतो. आता गेल्यानंतर ती मी समजूत काढतो, तिच्या आईला कसं बोलून घेतोय ते बघायला विसरू नका.